नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रीची तिसरी माळ. तर तुळजाभवानीचं रूप हे मीनाक्षी रूप दिलेलं आहे. तर आज तुळजाभवानीचा आज तुळजाभवानीचा रंग हा हिरवा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर तुळजाभवानीची आरती आपण बघू. मित्रांनो, आता आरतीची तयारी होणार आहे लवकरच. लवकरच आपण तुळजाभवानीची आरती बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
हरिं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मी जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमवगामि यस्या हिरण्यं देयम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीमादेवी सुजलां तां क्रोधिनां हिरण्य प्राकारामाग्रां ज्वलन्ति. आरती तुझ माये वंदन भवानीचे पाये दर्शन तुझ माते ये ग ये ग अंबाबाई आरती तुझ माये. पौष महापौर्णिमेची भक्त येते दर्शनासी अंबा प्रसन्न होसे वंदन भवानीचे पाये ये ग ये ग अंबाबाई आरती तुझ माये. यमुना गेले पर्व तुझा आंबा डोंगरीचा राजा सांगा कोण विलवे जात आरती तुझ माये वंदन भवानीचे पाये दर्शन तुझ माते ये ग ये ग अंबाबाई आरती तुझ माये. कल्लोळ गाय मुख गाय मुख तीर्थ देते पाप पुण्य गंगा वाहते अंबा प्रसन्न होते वंदन भवानीचे पाये ये ग ये ग अंबाबाई आरती तुझ माये. दुर्गे दुर्गे अनाथ माते अंबे करुणा विस्तारे. आरे कलयोगाचा संकट निवारे. जगदंबाचं मळ माहेर, रेणुकाचं मळ माहेर. उचया डोंगर दिसतोय भार, उचया डोंगर दिसतोय भार. सोनेरी कळस झळकेवर, सोनेरी कळस झळकेवर. चौरंगी आपदा गिरजा पार, चौरंगी आपदा गिरजा पार. कोकण कोण बाजूवर, वेले कोण बाजूवर. समया लावून हवळ्या चार, हवळ्या लावून समया चार. मकड बांधले पाण्यात, मकड बांधले केळीयात. करंजा उडतोय देवी मोर, करंजा उडतोय आंबा मोर. पळतोय भोवळी मोर, नारळ फुटतोय असला पार. जगदंब बसली आसनावर, पुजारी बसलाय गादीवर.
सुखी संगतीचा झाला गजर, सुखी संगतीचा होतो गजर. बाळ जोगती एलवी मोर, बाळ पुजारी आरतीला मोर. कन्नडी आरती करतो यल महिला विलावितो, मराठी आरती करतो जगदंबेला बोलावितो. योगे अठ्ठावीस विठेवारी उभा मागे पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. कासे पीतांबर कस्तुर ललाटे, गरुड हनुमंत सन्मुख बेलाते. हरी पांडुरंगा पावे जीवलगा. जय देव जय देव अभंग. सुवर्णाची कमळ वनमाळा गळा, ओवाळी राजा विठोबा सावळा. हरी पांडुरंगा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळ चंद्रभागे मध्ये जोडून देती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. हरी पांडुरंगा पावे जीवलगा. जय देव जय देव. चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, केशवाचे नामदेव भावे ओवाळते.
हरे पांडुरंगा कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी नमामि.
मित्रांनो, तुळजाभवानीची आरती झालेली आहे.
कर्पूर नीरांजनं दीपं दर्शयामि. आई.